नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालना जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, पंचनामे न करता तात्काळ आर्थिक मदत द्या, प्रकाश सोळंके. जिल्हाधिकारी जालना यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन निवेदनात पुढे म्हटले आहे की महाराष्ट्र राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मनसे अध्यक्ष श्रीमान राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठवाड्यात नुकसान भरपाई मिळावी म्हणून आंदोलन करण्यात आले. निवेदनात सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर, मका, भुईमूग, ज्वारी या पिकांची परिस्थिती पॅरालिसिस झाल्यासारखी आहे. यामुळे साठ टक्के उत्पादनात घट होणार तसेच भाजीपाला तसेच सर्व फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे आयुष्यभरांचे कष्ट पाण्यात वाहून गेले आहेत. पुरामुळे गोदावरी, पूर्णा, दुधना नदीकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. हजारो गुरेढोरे दगावली असून आतापर्यंत शंभरपेक्षा अधिक नागरिकांचा जीव गेला आहे. अनेक घरांची पडझड झाली असून शेतीमाल व शेती अवजारेही वाहून गेले आहेत. शासनाने जाहीर केलेली मदत अत्यंत तोकडी असून त्यातून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या समस्या सुटणार नाहीत. पंचनाम्याच्या फेऱ्यात शेतकऱ्यांना अडकून त्यांचे अधिकची राखरांगोळी केली जाते. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ठाम मागणी आहे की पंचनामे न करता तात्काळ हेक्टरी भरीव मदत जाहीर करावी. जिरायत शेती पिकांसाठी किमान एक लाख रुपयाची मदत, बागायत पिकांसाठी दीड लाख रुपयाची मदत तर बहुवार्षिक फळबागांसाठी दोन लाख रुपयाची मदत मिळाली पाहिजे.
आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण परिस्थिती बघू शकता की
याशिवाय मृत गुराढोरांसाठी योग्य नुकसान भरपाई द्यावी. जालना जिल्ह्यातील बागायती प्रमुख पीक ऊस, मोसंबी यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले.
गिरेगाव येथील नदी आहे. या नदीनं उग्र रूप धारण केलं.
तसेच पुरामुळे जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपयाची मदत जाहीर करावी.
या ठिकाणी आपण बघू शकता, हा ऊस आहे. या ऊसामध्ये पूर्ण पाणी आहे.
तसेच घरांची पडझड झालेल्या नागरिकांना घरकुल योजनेतून पक्के घर बांधून देण्यात यावे.
तुम्ही बघा दाखवतो, पूर्ण पाणी आहे ऊसामध्ये. आणि जर हे आज पावसाची म्हणजे ढगफुटी सारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण.
मनुष्यहानी झालेल्या प्रत्येक कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत देऊन कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीवर घ्यावे, अन्यथा शेतकरी अधिक बिकट परिस्थितीत सापडतील. या सर्व मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता निवेदन देण्यात आले.
हा पूल पूर्णपणे फुटलेला आहे.
या निवेदनावर मनसे पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. जालना महाराष्ट्र नवनिर्माण सेने सेना पदाधिकारी जालना जिल्हा मनसे जिल्हा अध्यक्ष प्रकाश सोळंके, रवींद्र राऊत, गजानन गीते, मनसे महिला जिल्हाध्यक्ष रेखाताई गंगा तिवरे, मनसे उपजिल्हाध्यक्ष जालना राम नवल, शरद मांगदारे, मनसे तालुका अध्यक्ष बदनापूर विष्णुपंत शिंदे, कृष्णा गोवर्धन सोळंके परतूर, अंबड पंडित पाटील बर्डे, घनसावंगी गोवर्धन ढेरे परतूर, गणेश बोराडे, मंठा मनसे शहराध्यक्ष जालना राहुल रत्नपारखे, विलास तिकडे, सुनीता धोत्रे, सोपान गोरे, केशव सावंत, बाबासाहेब सुडके, जालना जिल्ह्यातील मनसे सैनिक उप-, मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.
आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जर परिस्थिती बघितली तर जालना जिल्ह्यामध्ये अतिशय अ, अतिवृष्टी झालेली आहे. या ठिकाणी ही कल्याणी नदी आहे. या कल्याणी नदीवरती वरती दोन तळे, दोन्ही ओव्हरफुल झाल्यामुळं अशी परिस्थिती आहे, पूर्ण दोन्ही तळ्यातून पाणी येत असल्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतो शेतकऱ्यांचा ऊस आहे, या बाजूला पीक पीक आहे, त्या पूर्ण पीक पाण्याखाली गेले. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत अ, मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देऊन कुठलेही पंचनामे न करता जालना जिल्ह्यातील प्रत्येक शेत शेतकऱ्याला सरसगट या ठिकाणी अ, भरघोस मदत केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात येत आहे.